प्रहार जनशक्ती पक्षाचे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अण्णासाहेब दराडे यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना जाहीर आव्हान दिलंय. पश्चिम महाराष्ट्राकडून मिळणाऱ्या पंचवीस टीएमसी पाण्याचा प्रश्न सुटण्याकरता कमीत कमी दहा वर्ष लागतील, त्यामुळे विरोधी उमेदवारांनी सामान्य जनतेला खोटी आश्वासनं देऊ नयेत. जर ते पाच वर्षात पाणी आणून दाखवणार असतील तरच त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावं आणि मग मतं मागावीत, असं अण्णासाहेब दराडे यांनी म्हटलंय.
मी असो किंवा अजून कुणी असो, तर त्या व्यक्तीने जरी प्रामाणिक प्रयत्न केला, किती जरी निधी उपलब्ध करून घेतला, तरी प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधाला हे पाणी जाण्यासाठी कमीत कमी पाच ते दहा वर्ष लागतील असा हा अंदाज आहे. तर डिसेंबरमध्ये पाणी पडतंय का ह्याच्याबद्दल संशयच आहे. मी मगाशी स्टॅम्प पेपरचे जे बोललो आमदारांना, माझा ह्याच्या हे पण मला त्यांना म्हणायचं आहे की तुम्ही जर डिसेंबरमध्ये खरंच पाणी सोडणार आहात ते सुद्धा तुम्ही स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायला पाहिजे.
यासोबतच या